मुख्यमंत्री चषक भव्य कबड्डी स्पर्धा 2025 स्वर्गवासी अटल बिहारी क्रीडानगरी ठाणे रेमंड या मैदानात आयोजित करण्यात आली. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन 19 तारखेला वनमंत्री श्री गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री चषक 2025 या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड, औरंगाबाद, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नागपूर येथील कबड्डीप्रेमी महिला संघ व पुरुष संघ यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात हजेरी लावणारे प्रमुख पाहुणे यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करताना ठाणे जिल्हा शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुले व ठाणे जिल्हा कबड्डी संघटना अध्यक्ष कृष्णा दादू पाटील यांच्या हस्ते
त्याचबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी खजिनदार सन्माननीय रतनमामा पाटील हे देखील आवर्जून आज या खेळाचा आनंद घेण्यासाठी आमचा पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपदी या ठिकाणी उपस्थित तमाम कबड्डी क्रीडा प्रेमींचं आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत. हा खेळाचा थरार
कुशल आयोजन केलं आणि संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राचं नाव उंच केलं असे श्री सुधाकर गाडे साहेब यांचा सन्मान व्यासपीठावरती श्री संजय वाघुले साहेब, श्री कृष्णा पाटील साहेब हे करीत आहेत. सरचिटणीस अहिल्यानगर कबड्डी संघटना विजयसिंह मिस्किन सर, आपण यावं आणि आपला सन्मान संघटन समितीच्या वतीने कृष्णा पाटीलजी, संजय वाघुलेजी आपण करावं. श्री विजयसिंह मिस्किन, सहसचिव, अहिल्यानगर. श्री विजयसिंह मिस्किन, सहसचिव, अहिल्यानगर कबड्डी असोसिएशन.
हॅलो. ज्या सामनाधिकाऱ्यांची नेमणूक महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने झालेली आहे आणि ज्यांना सामने
तसेच श्री प्रकाश बोरुडे, खजिनदार, अहिल्यानगर कबड्डी संघटना.
त्यांना विनंती आहे की आपण.